नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर जो तगडा प्रश्न दिसतोय ना, त्या प्रश्नाला बुद्धिमत्तेचा प्रश्न म्हणतात. बुद्धिमत्तेमध्ये चौरसातील गाळलेली पदे शोधणे किंवा इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात इन्सर्टिंग the missing character. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोण येणार? एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे काय करणार बरीच मुलं, तीनाला सहाने गुणला ना सर अठरा येतं, मग पुढं पंधराला अठरा गुणलं तर चोपन्न येत नाही. दुसरं लॉजिक असं लावणार, सर तीनात सहा मिळवले नऊ येतात, नवाची डबल अठरा येते. त्यानंतर मग पंधरा आणि अठराची बेरीज जर केली तर ही बेरीज येते तेहतीस, तेहतीसची डबल सहासष्ट, उत्तर मॅच होत नाही. मग काय लॉजिक असणार या प्रश्नाचं? लॉजिक लावताना काय करायचं माहितीये की या अठरावरती फोकस करायचं. हे अठरा आले कसे? आपण दोनदा पहिले मॅच झाले नाही. अजून एक चान्स आहे, कसा सर? या तीनामध्ये तीन मिळवले, या तीनात तीन मिळवले सहा आले आणि हे किती येतात अठरा, म्हणजे साहित्रिक अठरा, साहित्रिक अठरा लक्षात घ्या. परत पंधरा मध्ये तीन मिळवले, पंधरा तीन अठरा, अठरा त्रिक चोपन्न, अठरा त्रिक चोपन्न. तसंच एकोणतीस मध्ये तीन मिळवले बत्तीस, मग बत्तीस त्रिक तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, येणार उत्तर किती शहाण्णव. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटते, आजच जॉईन करायच्या बॅचेस. स्वप्न असेल वर्दी आजच घ्यायचे गर्दीतून वर्दी बॅचेस. गणिताचे बेसिक कॅल्क्युलेशन कच्चे असतील, आरंभ वन पॉईंट बॅच घ्यायची, एकलव्य बॅचही आहे. या सगळ्या बॅचेस एक नोव्हेंबर पासून दहा नोव्हेंबर पर्यंत फक्त दोनशे रुपयात आपण ठेवलेले आहे. ऍप्लिकेशन घ्यायचं कसं? प्ले स्टोअर वरती जायचं, Kd sir Krishna Didore type करायचं, बॅचेस घ्यायच्यात. आणि हो, कुठं पळू नका, पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.